महाराष्ट्रात निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला थेट आदेश दिलेत, महापालिका निवडणुका लवकरात लवकर घेऊन टाका आणि इथंच राजकारणाची खरी रंगत सुरू होते. या सगळ्यामध्ये एक नाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय, ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांचं. यामागचं कारण म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्रित येणार अशा जोरदार चर्चा चालू आहेत. पण बारा जून रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर या चर्चांना काहीसा ब्रेक लागलाय. raj thackeray हे स्वतंत्र निवडणूक लढवणार की कोणत्या राजकीय पक्षाबरोबर युती करणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, ती म्हणजे त्या निवडणुकीत raj thackeray हे राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतील. भलेही विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीत मनसेला बोटावर मोजता येतील इतकं यश मिळालं असेल, पण महापालिका निवडणुकांमध्ये raj thackeray यांचा पक्ष म्हणजे Kingmaker. नाशिक, पुणे, कल्याण डोंबिवली आणि मुंबई या शहरी भागांमध्ये मनसेनं कायमच मराठी अस्मितेवर मतं खेचली आहेत आणि हेच मत पेरलं कुणीतरी पण फळं खाल्ली कुणीतरी असा प्रकार अनेकदा भाजप, शिवसेना किंवा काँग्रेसच्या गळ्यात पडलेला आहे. राज्यातील सध्याच्या राजकीय घडामोडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटमध्ये काहीशी अस्वस्थता निर्माण करू शकतात, कारण भाजपसह इतर सर्वच राजकीय पक्ष मनसेबरोबर हातमिळवणी करण्यासाठी उत्सुक असल्याचं दिसून येत आहे. पण raj thackeray यांची आजपर्यंतची राजकीय भूमिका अनेकदा गोंधळात टाकणारी आहे. त्यामुळे मनसेची नेमकी भूमिका कोणत्या पक्षाबरोबर युती होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दोन हजार सहा मध्ये एकसंध शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर raj thackeray यांनी मनसेची स्थापना केली होती. तेव्हापासून मनसेनं आपल्या स्वतंत्र अस्तित्वाची आणि मराठी अस्मितेच्या राजकारणाची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पण या स्वतंत्र वाटचालीत मनसेला किती यश मिळालं हे आपण आकडेवारीतून पाहूया. दोन हजार नऊ मनसेनं पहिल्यांदा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सहभाग घेतला. लोकसभा मनसेला एकही जागा जिंकता आली नाही, मात्र चार पॉईंट एक टक्के मतांचा टक्का मिळाला. विधानसभा मनसेची सुरुवात चांगली होती, त्यांनी तेरा जागांवर विजय मिळवला आणि एकूण पाच पॉईंट सात टक्के मतं मिळवली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस त्यानंतर मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगिरीत सातत्यानं घसरून दिसून आली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला प्रत्येकी एका जागेवरच यश मिळालं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मनसेला समाधानकारक यश मिळालं नसलं तरी raj thackeray यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे लावून धरला. त्यामुळे मनसेनं आतापर्यंत लढवलेल्या तीन महापालिका निवडणुकीत तुलनात्मकरित्या चांगली कामगिरी केली आहे. महाराष्ट्रातील एकूण बावीस महापालिकांमध्ये नगरसेवक पदाच्या एकवीसशे अठरा जागा आहेत. महापालिका निवडणुकांमध्ये मनसेनं चांगली कामगिरी केलेली आहे. पहिली महापालिका निवडणूक दोन हजार सहा ते दोन हजार नऊ दरम्यान मनसेनं बारा महापालिकांमध्ये उमेदवार उभे केले आणि त्यापैकी एकूण पंचेचाळीस जागा जिंकल्या.
महापालिका निवडणुकीत मनसेला मिळालेल्या मतांची टक्केवारी होती पाच पॉईंट सत्याऐंशी इतकी. मनसेनं आत्तापर्यंत सर्वात चांगली कामगिरी नाशिकमध्ये केली, जिथे पक्षाने एकशे आठ पैकी बारा जागा जिंकल्या आणि बारा पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतं मिळवली. पुण्यात मनसेने एकशे चव्वेचाळीस पैकी आठ जागा जिंकल्या. त्यावेळी मनसेला मिळालेली मतांची टक्केवारी सात पॉईंट चौऱ्याहत्तर इतकी होती. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेनं दहा पॉईंट त्रेचाळीस टक्के मतांसह सात जागांवर विजय मिळवला होता. विशेष बाब म्हणजे नाशिक आणि मुंबईत मनसेला मिळालेलं मताधिक्य भाजपच्या तुलनेत अधिक होतं. नाशिकमध्ये मनसेला बारा पॉईंट सत्त्याण्णव टक्के तर भाजपला दहा पॉईंट चव्वेचाळीस टक्के मतं मिळाली. मुंबईत मनसेला दहा पॉईंट त्रेचाळीस तर भाजपला आठ पॉईंट एकोणसत्तर टक्के मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसला मुंबईत अकरा पॉईंट एकोणतीस टक्के मतं मिळाली होती. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ दरम्यान झालेल्या महापालिका निवडणुकींच्या निकालांच्या विश्लेषणात असं दिसून आलं की मनसेनं जिंकलेल्या पंचेचाळीस जागांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे प्रमुख प्रतिस्पर्धी होते. त्यापैकी पंधरा जागांवर शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर तर तेरा जागांवर राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर होती. ही कामगिरी मनसेच्या शहरी मराठी मतदारांमध्ये असलेल्या प्रभावाचे आणि प्रादेशिक अस्मितेच्या राजकारणाचं प्रतिबिंब मानली जाते. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात मनसेनं महापालिका निवडणुकांमध्ये आपली कामगिरी अधिक बळकट केली. पक्षानं सव्वीस पैकी फक्त दोन महापालिकांमध्ये उमेदवार न उभे करता इतर सर्व ठिकाणी निवडणुका लढवल्या. एकूण पंचवीसशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे बासष्ट जागा जिंकल्या. या निवडणुकांमध्ये मनसेचा एकूण मतांचा टक्का हा बारा पॉईंट त्रेचाळीस टक्के इतका झाला, जो गेल्या निवडणुकीच्या तुलनेत अधिक होता. त्यातही पक्षाची सर्वोत्तम कामगिरी नाशिक, पुणे, मुंबई आणि कल्याण डोंबिवली या महापालिकांमध्ये झाली. नाशिकमध्ये मनसेला सर्वाधिक यश मिळालं. नाशिक महापालिकेत चाळीस जागा जिंकून मनसे क्रमांक एकचा पक्ष ठरला, तरी बहुमताच्या आकड्यापासून त्यांना दूर राहावं लागलं. मात्र इतर पक्षांचा बाहेरून पाठिंबा घेऊन मनसेनं नाशिक महापालिकेत सत्ता स्थापन केली होती. त्यावेळी शिवसेनेनं एकोणीस जागा, राष्ट्रवादीनं वीस जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेसला पंधरा जागा जिंकण्यात यश मिळालं होतं. मनसेनं एकूण सतरा महापालिकांमध्ये जागा मिळवण्यास यश मिळवलं. पुणे शहरामध्ये एकशे बावन्न पैकी एकोणतीस जागा मनसेनं जिंकल्या. मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस पैकी अठ्ठावीस जागा त्यांनी जिंकल्या. कल्याण डोंबिवलीमध्ये एकशे सात पैकी सत्तावीस जागा जिंकल्या, तर जळगावमध्ये पंच्याहत्तर पैकी बारा जागा जिंकल्या. ठाण्यामध्ये एकशे तीस पैकी तेरा जागा जिंकल्या. मुंबई महानगर प्रदेशातील फक्त दोन महापालिकांमध्येच मनसेला जागा मिळवता आल्या नाहीत. या निवडणुकीत मनसेनं कल्याण डोंबिवली महापालिकेत अठ्ठावीस पॉईंट बहात्तर टक्के मताधिक्यासह सर्वात चांगली कामगिरी केली. नाशिकमध्येही मनसेला इतर राजकीय पक्षांपेक्षा सर्वात जास्त अठ्ठावीस पॉईंट चोवीस टक्के मतं मिळाली. मुंबई महापालिकेत वीस पॉईंट सदुसष्ट आणि पुण्यात वीस पॉईंट सहा टक्के मतं मिळवत मनसे दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला. ठाण्यामध्ये पंधरा पॉईंट एक्केचाळीस टक्के आणि जळगावमध्ये तेरा पॉईंट बावीस टक्के मतांच्या टक्केवारीत मनसे तिसऱ्या क्रमांकावर राहिला.
या आकडेवारीतून एक गोष्ट स्पष्ट होते, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाच्या महापालिका निवडणुकीत मनसे शिवसेना युती असती तर ती भाजपपेक्षा जास्त प्रभावी ठरली असती. मनसेनं एकसंध शिवसेनेविरोधात छप्पन्न जागा, राष्ट्रवादी काँग्रेस तेहतीस जागा, भाजप अठ्ठावीस जागा आणि काँग्रेसच्या विरोधात पंचवीस जागा जिंकल्या होत्या. विशेष बाब म्हणजे दोनशे पंचावन्न जागांवर मनसेच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती, जिथं शिवसेनेनं त्यांना मोठ्या प्रमाणात मागं टाकलं. यावरून मराठी मतांवर मनसेचा प्रभाव किती होता हे स्पष्ट होतं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत मनसेला मोठा झटका बसला. एकूण सत्तावीसशे छत्तीस जागांपैकी पक्षाला केवळ सव्वीस जागांवर विजय मिळवता आला. या निवडणुकीत मनसेच्या मताधिक्यात मोठी घट पाहायला मिळाली. त्यांना केवळ तीन पॉईंट छप्पन्न इतकीच मतं मिळाली. मनसेला सर्वाधिक यश कल्याण डोंबिवलीत नऊ जागांसह मिळालं. मुंबई सात, नाशिकमध्ये पाच, चंद्रपूर व पुण्यात प्रत्येकी दोन आणि पिंपरी चिंचवडमध्ये मनसेला केवळ एका जागेवर विजय मिळाला. गेल्या वेळी झालेल्या मुंबई व कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत एकसंध शिवसेना आज भाजपमध्ये चांगली चुरस रंगली होती. नाशिकमध्ये भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवत सहासष्ट जागा जिंकल्या होत्या. या निवडणुकीच्या निकालांवर प्रभाव टाकण्यासाठी मनसेने जिंकलेल्या जागा अपुऱ्या पडल्या. मुंबई आणि नाशिकमध्ये मनसेच्या जागा भाजप किंवा शिवसेनेला बहुमत मिळवून देण्यासाठी पुरेशा नव्हत्या. एकंदरीत गेल्यावेळी झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये मनसेला पूर्वीपेक्षा चांगली कामगिरी करता आली नाही. नाशिक, पुणे, कल्याण डोंबिवली आणि मुंबईत मनसेला मोठं अपयश आलं. मतांची टक्केवारी पाहता कल्याण डोंबिवली महापालिकेत मनसेला दहा पॉईंट एकतीस टक्के मतं मिळाली, तर नाशिक महापालिकेत दहा पॉईंट एक टक्का, मुंबई महापालिकेत सात पॉईंट त्र्याहत्तर, पुणे महापालिकेत सहा पॉईंट चव्वेचाळीस आणि ठाणे महापालिकेत मनसेला फक्त पाच पॉईंट सत्तावन्न टक्के मतं मिळवता आली. आकडेवारीनुसार मनसेनं सुरुवातीला महापालिकांमध्ये चांगली कामगिरी केली होती, विशेषतः मराठी मतांवर आधारित राजकारणामुळे, पण त्यानंतर त्यांच्या कामगिरीत घसरण झाली. आता प्रश्न हा आहे, raj thackeray जर एखाद्या पक्षासोबत युती करतात तर त्याचा फायदा कोणाला होईल? raj thackeray जर भाजपसोबत गेले तर मराठी मतांमध्ये फूट पडू शकते, त्यामुळे ठाकरे गटाला नुकसान होऊ शकतं. तसेच भाजपला मनसेच्या शहरी भागातील मराठी मतांचा फायदा होऊ शकतो. देवेंद्र फडणवीस आणि raj thackeray दोघंही स्ट्रॅटेजिक प्लेअर आहेत. नुकतीच झालेली भेट राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावणारी ठरली, कारण ही भेट फक्त चहापान नव्हती, ती होती गेमप्लॅनची. भाजपला मुंबईत पुन्हा सत्ता हवी आहे, पण एकट्या शिंदेच्या मदतीनं ते शक्य नाही. ठाकरे गट अजूनही मुंबईत मजबूत आहे, त्यामुळे मनसे हाच तो एक फॅक्टर आहे जो फडणवीसांना विजयी करू शकतो. तर raj thackeray यांचं शिवसेनेसोबत युती झाली तर काय होऊ शकतं? जर raj thackeray ठाकरे गटासोबत आले तर एक संध शिवसेनेच्या मराठी मतांची ताकद पुन्हा एकदा येऊ शकते, त्यामुळे मुंबईत त्यांची ताकद वाढू शकते आणि भाजप शिंदे गटाला आव्हान मिळू शकतं.
दोन हजार नऊच्या महापालिका निवडणुकीत मनसे आणि शिवसेना एकत्र असते तर भाजप तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला असता. दोन हजार सतरामध्ये मुंबईत एकसंध शिवसेना आणि मनसे एकत्र असते तर त्यांच्या आकड्यांवर स्पष्ट वर्चस्व ठरलं असतं. दोन हजार बारामध्ये नाशिकमध्ये मनसेनं सत्ता स्थापन केली, म्हणजे मनसे कधी कधी विंग नाही तर कधी स्पाईन बनतो. राज ठाकरेंची भूमिका अजूनही स्पष्ट नाही, पण त्यांची आजची रणनीती ही Kingmaker होण्याची असू शकते. मराठी अस्मितेचा मुद्दा आणि शहरी भागातील त्यांची मतांची टक्केवारी अजूनही काही ठिकाणी लक्षणीय आहे. त्यामुळे ही आकडेवारी लक्षात घेता raj thackeray कोणत्या बाजूने जातात हे मुंबईच्या आगामी महापालिका निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, raj thackeray कोणत्या पक्षासोबत युती करतील आणि त्याचा फायदा कोणाला होईल? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.